जब तक मोदी है, इंडिया अघाड़ी वालों की सारी साजिशें नाकाम वो करता रहेगा। साथियों, कांग्रेस शासन की एक और पहचान है, आतंकवादियों को खुली छूट।
काल बीड येथे पंकजा मुंडे यांच्या प्रचाराची सांगता सभा पार पडली. या सभेला खुद्द नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे उपस्थित होते. परंतु या सभेकडे लोकांनी अक्षरशः पाठ फिरवल्याचं पाहायला मिळालं. नरेंद्र मोदी उपस्थित असताना देखील सभेचं मैदान हे पूर्णपणे रिकामं होतं. फडणवीस, शिंदे, पंकजा मुंडे यांच्या भाषणानंतर तर मैदान हे पूर्णपणे रिकामे झाले होते. त्यामुळे नरेंद्र मोदींना रिकाम्या खुर्च्यासमोर भाषण करण्याची नामुष्की आली. हे दृश्य पाहून नक्कीच पंकजा मुंडे आणि भाजपला ही धोक्याची घंटी तर नाही ना, अशी शंका आता उपस्थित होऊ लागली. बीडच्या लोकांनी मोदी आणि भाजपला सपशेल नाकारल्याचं हे दृश्य आहे. त्यामुळे बीडची बाजी कोण मारणार, पंकजा मुंडे की बजरंग सोनवणे? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.